प्रतिबंध प्रतिज्ञा. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हावासीय
आम्ही सिंधुदुर्ग जिल्हावासीय
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत,
अठरा वर्षाच्या
मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात
कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांचे शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक नुकसान होते,
बालविवाहाने मुलांचे शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक नुकसान होते, याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही एक
मिळाल्यास आम्ही एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू.
या या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते, याची मला माहिती आहे.
गोपनीय ठेवले जाते, याची मला माहिती आहे.
व या सामाजिक कार्यासाठी
व या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात,
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात
आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही
बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू,
बालविवाह मुक्त करू, भारत देश सारा.
भारत देश सारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.